या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझे वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जातीभाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळ निंदका मनीही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सौंदर्य रमू घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. यानंतर आपण कवितेचा अर्थ समजावून घेऊ. बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. तुकडोजी महाराज म्हणतात की या भारतातील लोकांमध्ये भावंडांप्रमाणे प्रेम व स्नेह सतत राहू दे. हे देवा, मला आशीर्वाद दे. सर्व पंथामध्ये व संप्रदायांमध्ये एकता दिसू दे आणि त्यांच्या विचारात फरक नसू दे. म्हणजेच सर्वजण एका विचाराने या सर्वांना मिळून कार्य करू दे. जे वेगवेगळे पंथ संप्रदाय, हे जे वेगवेगळे धर्म प्रत्येकाचे प्रत्येकजण मानतो, या धर्मामध्ये त्यांचे धर्म जरी भिन्न असले तरी त्यांच्या विचारांमध्ये मात्र एकता मला दिसू दे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझे वसू दे, देवरची असा दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सर्व हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम बांधव, मग त्यातील गरीब आणि श्रीमंत यांना एकजुटीने आनंदात राहू दे. म्हणजेच त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दरी नसू देत, त्यांना सर्वांना एकत्र इथं आनंदाने राहू दे, एकजुटीने त्यांना राहू दे आणि या सर्वांमध्ये स्वातंत्र्याचा मनमुक्त आनंद वसू दे आणि असा वर तू मला दे. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुढे म्हणतात, सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. तुकडोजी महाराज म्हणतात की सगळ्यांना माणुसकी व राष्ट्रप्रेम कळू दे, सर्व प्रार्थना स्थळांवर एकत्र प्रार्थना होऊ दे, या देशातील कष्टाळू पराक्रमी तरुण चारित्र्य संपन्न दिसू दे आणि असा आशीर्वाद मला तू दे किंवा असा आशीर्वाद मला लाभू दे. सर्वांमध्ये माणुसकी येऊ दे, त्यांच्यामध्ये राष्ट्राप्रती प्रेम निर्माण होऊ दे आणि सर्व स्थळी जिथं जिथं प्रार्थना असतील तिथं सर्वांनी एकत्र मिळून सर्वांनी प्रार्थना करू दे. त्यानंतर या देशामधले जे तरुण आहेत त्यांच्यामध्ये कष्ट करण्याची शक्ती निर्माण कर किंवा त्यांच्यामध्ये तशी प्रेरणा निर्माण कर की या देशामधले जे तरुण आहेत ते कष्टाळू, पराक्रमी तसेच चारित्र्य संपन्न दिसतील आणि असा मला तू आशीर्वाद दे. त्यानंतर समोर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हा जातीभाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंदका मनीही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, परस्परामधील जे आमचे मतभेद आहेत ते आम्हाला विसरून जाऊ दे आणि आमच्यामध्ये एकजूट निर्माण होऊ दे. या जगातून जी अस्पृश्यता आहे ही मुळासकट नाहीशी होऊ दे. जे दुर्जन किंवा निंदक आहेत त्यांच्या मनातही सत्याची चाळ वसू दे आणि असा वर तू मला दे. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या आणखी नवनवीन व्हिडिओसाठी Unique Study Point या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.